श्री मंगरायासिद्ध माहात्म्य ग्रंथ. लेखक प्रकाश बाबुराव शीद. अध्याय आठवा. भेट नरोट्या पाटलाची, कथा अमोघसिद्धाच्या लग्नाची. बाजापूर हे एक नगर होतं. तिथं नरोट्या पाटील नावाची एक श्रीमंत व्यक्ती होती. तो फार मोठा सावकार होता. तो कुटुंबाचा कारभार फारच चांगल्या रीतीने सांभाळत होता. त्यास 7 पुत्र व 7 सुना होत्या. असे त्यांचे कुटुंब होते. त्यामध्ये सर्वांत मोठी सून होती ती विचित्र स्वभावाची होती. तिचे नाव मंगव्वा होते. तिच्या विचित्र स्वभावामुळे पाटलाने तिला वाड्याच्या बाहेर एक खोप घालून दिली होती. ती तिथेच राहत होती. वाडा फारच सुंदर असा होता. पण ती खुळ्यासारखी वागत होती म्हणून तिला तेथे बाहेर गवताच्या झोपडीत ठेवले होते. तिला शिळे अन्न व आंबट झालेली आमटी खावयास घालायची व एक मटका पाणी पिण्यासाठी ठेवला होता. तिला असाच जाच द्यायचे. तिला डोक्यास तेलसुद्धा दिले जात नव्हते. डोक्यावरील केसांची डोंगराएवढी पाटी झाली होती. 7 ठिगळे जोडलेले वस्त्र तिला नेसायला द्यायचे. अशी तिची अवस्था अतिशय बिकट झाली होती. दररोज तिला गोठ्यातील गाई म्हशीचे शेण काढायला लावायचे. हे सर्व करून तिचा जीव दमून गेला होता. त्यावेळी तिच्या डोळ्यांतून गळगळा अश्रू वाहत होते. ज्यावेळी सूर्याची कोवळी किरणे अमोघसिद्धाच्या रावळावरती पडली होती त्यावेळी आरकेरी मठास सोन्यासारखी झळाळी दिसू लागली होती. ते पाहून खुळी मंगव्वा म्हणू लागली, देवा अमोघसिद्धा, या सर्व कामामुळं मी फार वैतागून गेले आहे. तरी आपण माझे सर्व दुःख हरण करावे व मला थोडेसे सुख द्यावे. तुम्ही म्हणालात तर मी आपल्या रावळास येईन, पण परत कशी यावे हा प्रश्न तिला पडला होता. मला लवकर मामाच्या वाड्याला यावे लागेल. मंगव्वाने विचार केला, कोणत्याही परिस्थितीत देवाच्या रावळात जायचेच. आठवणीसाठी वाटेत दगडधोंड्यांची गलोरी करून गवताच्या गाठी बांधत ती रावळाकडे जाऊ लागली. चालत चालत येत असता अंधार पडू लागला होता. त्यावेळी तिने मनात विचार केला, खूप वेळ झाला आहे. आपण या वडाच्या झाडाच्या खोडात आजची रात्र कशीतरी काढू. मग सकाळी उठून आपण पुढील प्रवासाला जाऊ व देवास सर्व काही विचारू. रात्रभर तेथेच काढली. पहाट होण्यास सुरुवात झाली. तो आरकेरी रावळाचा भाग होता हे तिच्या लक्षात आले नाही. मंगराया सिद्ध उठून स्नान करून गुरुची सेवा करू लागला. पूजापाठ करून धुपारती लावली. त्याने ऊद घालून उजव्या हातामध्ये धुपारती घेतली. डाव्या हातात घंटा धरून ओवाळू लागला व नंतर रावळाची प्रदक्षिणा घालीत होता. त्याचवेळी मंगव्वाने काकणांचा किणकिण आवाज केला.
तो अचानक आलेला आवाज ऐकून मंगरायाचा रागाचा पारा चढला आणि तो म्हणाला, इथे कोणीही नाही. अगदी तिथे चीट पाखरूसुद्धा नाही. मग हा आवाज कुठून आला आहे? जर कोणी काळ्या डोक्याचे असेल तर त्याने माझ्यासमोर यावे. त्या महापुरुषाचे बोल ऐकून मंगव्वा गाभरी झाली व वेळ न घालवता ती खोडातून बाहेर आली व मंगरायाचे पाय धरले. मंगराया दुपारती ठेवून गुरुसमोर येऊन उभा राहिला. एका पायावर उभे राहून दोन्ही हात जोडले व विनंती करू लागला, ही माझी मावशी मंगव्वाई आहे. ती नरुट्या पाटलांची मोठी सून आहे. तिला घरी फार त्रास आहे. ती फार दुःखात दिवस काढत असते. त्या त्रासामुळे ती आपणास शरण आली आहे. तिचे दुःख आपण हरण करावे व तिला थोडे सुख द्यावे. तिचा छळ नाहीसा करावा. त्याच वेळी अमोघसिद्धाने आपल्या बटव्यातील भंडारा काढला व तो मंगव्वाच्या हातामध्ये दिला. या भंडाऱ्यामध्ये 14 विद्या आहेत. परत जाऊन तो वाड्यामध्ये फेकावा. मग त्याची शक्ती काय आहे ते पाहावे. तुझा सर्व थकवा व दैन्य दूर होईल. अमोघसिद्धाचे व मंगराया सिद्धाचे दर्शन घेऊन मंगव्वा आपल्या वाड्यात परत आली. परत जाताना त्या बांधलेल्या गवताच्या गाठी सोडीत सोडीत पुढे चालू लागली. येताना आठवणीसाठी वाटेत दगडांच्या केलेल्या गलोऱ्या मोडीत मोडीत वाड्याकडे निघाली. वाड्यात पोहोचल्यानंतर तिने तो दिलेला भंडारा वाड्यावरती फेकला. त्यावेळी तिच्या मामाचा म्हणजे नरुट्या पाटलाचा वाडा घुमू लागला. तेव्हा त्या नरुट्या पाटलांची पळताभुई थोडी झाली. त्यास वाटू लागले की आपला सुखाचा संसार होता, आता त्याचे काय झाले? कोणाची दृष्ट लागली? कोणाचे शाप लागले? कोणाचा कोप झाला? आणि त्याने विचार केला, आपण कोणाला तरी जाणकारास विचारू. असे वाटले तेव्हा त्याच्या लक्षात आले की आपण यल्लवा कैकाडी आहे, तिची भेट घेऊन उपाय विचारावा. सकाळी सकाळी लवकर उठून स्नानसंध्या उरकून यल्लवाच्या घरी निघाला. त्यावेळेस यल्लवा लवकर उठून स्नानसंध्या उरकून देवपूजा करत बसली होती. तिचे लक्ष नरुट्या पाटील येत होता त्याच्याकडे गेले. मनातल्या मनात म्हणू लागली, आज आपल्याकडं मोठं कूळ येतंय. आज आपला धंदा चांगला होणार आहे. तिनं काही देवांना स्नान घातले होते, काही पाण्यातच होते. तिने नरुट्या पाटलास बसण्यास सांगितले व म्हणू लागली, तुझ्या घरी घडलेली सर्व हकीकत सांग. घडलेली सर्व हकीकत नरुट्या पाटलानं यल्लवा कैकाडीस सांगितली. यल्लवा माता कौल लावू लागली. डाव्याचा शकून दे असे म्हणू लागली. ते मंगराया सिद्धाने अंतर्ज्ञानाने जाणले. त्याने त्याच क्षणी भंडारा फेकला. त्यावेळी यल्लमाचा डाव हुकला. तिला कौल काही लागेना, डावा शकून मिळेना. झाला प्रकार बघून तिच्या हातून काही होणार नाही असे समजून नरुट्या पाटील तेथून उठला व इकडे तिकडे फिरू लागला. त्याच वाटेत मंगराया सिद्ध भेटला. त्या क्षणी नरुट्या पाटलाने देवाचे पाय धरले व विनंती करू लागला, माझ्या घरचा काही ताळमेळ बसेना झालाय. सर्व वाडा घुमू लागलाय. त्यावर काही उपाय सांगावा.
मंगराया सिद्ध म्हणाला, आता मी सांगतो ते ऐक. तुझ्या वडिलांचा रंगसिद्ध हा देव होता. तो कोपलाय तरी त्याची जत्रा करावी लागणार. 12 गावास भंडारा द्यावा. एका बाळाचा बळी देऊन रक्ताचा टिळा रंगसिद्धास लावावा असे सांगितले. त्याने घर पण सुधारेल व वाड्याचे वेड पण निघून जाईल. देवाने सांगितल्याप्रमाणे नरुट्या पाटलाने जत्रा भरवली. भंडारा दिलेल्या गावचे लोक जमा झाले. त्यांना प्रसाद देण्यासाठी सव्वा खंडी सोजी व सव्वा खंडी भरड शिजवली. देवाने जवळचा बाळ बळी देण्यास सांगितले होते ते त्यांच्या लक्षात आले. त्याने घोंगड्याची खोळ खांद्यावर मारली व गूळ खोबरे बरोबर घेतले. बाळ शोधून आणावयास निघाला. फिरून फिरून त्याचा जीव कासावीस झाला होता. त्यास आठवण झाली ती जवळच्या माळ्याच्या बाळाची. दुपारची वेळ होती. माळ्याची बाई पाणी आणण्यासाठी डोक्यावरची घागर घेऊन निघाली होती. लहान बाळ तिच्या पाठीमागे रडत रडत येत होता. तरीही त्या माळ्याच्या बाईचे लक्ष त्या आपल्या रडणाऱ्या बाळाकडे नव्हते. ती संधी पाहून नरुट्या पाटलाने त्या बाळाला गूळ खोबरे दिले. ते घेऊन खात खात बाळ शांत झाला. पाटलाने त्यास उचलून घेतले व निघून रंगसिद्धाच्या रावळास निघता झाला. त्यावेळी शेजारच्या म्हातारीने त्या बाळास नरुट्या पाटील घेऊन जाताना पाहिले होते. रावळास आल्यानंतर पाटलाने त्या बाळाचा गळा चिरला व रक्ताचा टिळा रंगसिद्धाच्या कपाळी लावला. त्या बाळास नव्या दुरडीमध्ये लपवून ठेवले. तिकडे माळ्याची बाई पाणी घेऊन आली होती. ती आपल्या बाळाला शोधू लागली होती. तिचा जीव कासावीस झाला होता. माझं बाळ कोठे गेला आहे असा आक्रोश करू लागली होती. तिचे सर्व लक्ष बाळाकडे लागले होते. त्या म्हाताऱ्या बाईने तिला सांगितले की तुझ्या बाळास नरुट्या पाटलाने रंगसिद्धाच्या यात्रेस घेऊन गेला आहे. ती माळ्याची बाई रंगसिद्धाच्या रावळास आली व आक्रोश करू लागली की या पाटलानं माझ्या बाळाचा बळी दिलाय. त्याचवेळी ही बाई जत्रेमध्ये आता विघ्न आणणार असे त्यास वाटू लागले. नरुट्या पाटील तिच्या दंडास धरून बाहेर काढू लागला. तेव्हा ती धावत धावत चावडीच्या कट्ट्यास आली. तिने पोलीस पाटील, संधी शिपाई, कुलकर्णी बसले होते. त्या माळ्याच्या बाईने त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. ते सर्वजण रंगसिद्धाच्या यात्रेत गेले. पाटलास धरून चावडीमध्ये आणले. त्यास दोरखंडाने करकचून डांबले. चुन्याचे पाणी त्याच्या अंगावर शिंपडून चिंचेच्या फोक्याने त्यास मारू लागले. जसे कोडे पडत होते तसा तो विव्हळत होता. ही वार्ता मंगव्वास समजली. तशी ती चावडीच्या कट्ट्यास आली. त्या सर्व लोकांना म्हणू लागली, माझ्या मामाचा काय अपराध आहे ते अगोदर सांगावे. लोक सांगू लागले, तुझ्या मामाने जवळच्या माळ्याच्या बाईचा बाळ यात्रेमध्ये रंगसिद्धाच्या रावळात कापला आहे. आता तू बाजूस हो. त्यावेळी मंगव्वाने मंगराय सिद्धाचा धावा केला. त्यास आठवण केली व साकडे घातले, देवा तूच या संकटातून बाहेर काढ. देव भक्तांचा हाकेला धावून आला. त्याने नरोट्या पाटलास मारण्याचे थांबवले व बोलू लागला, त्याने बाळास कापले नाही, त्याने जावळाचे कोकरू कापले आहे. त्यावेळी लोक सांगू लागले की बाळासच कापून त्याच्या रक्ताचा टिळा रंगसिद्धास लावून नरुट्या पाटलानं बाळाचा कोवळा देह नव्या दुरडीमध्ये ठेवला आहे. देव म्हणाला, जर तेथे बाळ असल्यास मी देवपण सोडेन, मात्र त्या दुरडीत बाळ नसल्यास आपण काय करणार? तेव्हा लोक म्हणाले, माळ्याच्या बाईचा बाळ त्या नव्या दुरडीत नसेल तर आम्ही गाव सोडून जाऊ. ते सर्व मिळून रंगसिद्धाच्या रावळात आले. त्यांनी तेथील नवीन दुरडी उघडी केली. त्यामध्ये जावळे कोकरू कापलेले दिसले. लोक म्हणाले, देवा, बाळ कुठे गेला ते सांगा. देव माळ्याच्या बाईस म्हणाले, प्रेमाने तू बाळास हाक दे, बाळ धावत धावत तुझ्याजवळ येईल. तिने प्रेमाने बाळास हाक दिली तसा बाळ धावत धावत जवळ येऊन पोहोचला. ते पाहून सर्व लोक म्हणाले, देवा, तुम्ही महान तपस्वी आहात. आपल्या सर्व गोष्टी खऱ्या ठरल्या आहेत. आपणास आम्ही वचन दिल्याप्रमाणे हे गाव सोडून जात आहे. त्यावर मंगराया सिद्ध म्हणाला, जर आपण सर्वजण गाव सोडून गेलात तर मी एकटा इथे काय करणार? म्हणून आपण सर्वजण येथेच राहावे व आनंदी जीवन जगावे. मग सर्वांनी देवाचे दर्शन घेतले व आपल्या घरी परत गेले. तेथे नरुट्या पाटील, मंगव्वा व मंगराया सिद्ध तिघेच राहिले. मंगराया सिद्ध पाटलास म्हणाला, तुझ्या घरी कोण कोण आहे ते सांगावे. तेव्हा पाटील म्हणाले, 7 मुले 7 सुना आहेत व एक मुलगी आहे. तिचे नाव पद्मावती आहे. पद्मावती अतिसुंदर होती. देव म्हणाले, एवढे तुझे कुटुंब, पण तुला या संकटापासून कोणीच वाचवू शकले नाही. फक्त तुझी मोठी सून मंगव्वाने तुझे प्राण वाचवले. देवाचा तिढा नरुट्या पाटलास कळला. त्याने मंगराय सिद्धाच्या पायावर डोके ठेवले व माफी मागितली. मंगव्वास मी कधीच विसरणार नाही. मी त्याला वाड्याबाहेर काढले. मला संकटातून बाहेर काढण्यास घरदार कोणी वाचवण्यासाठी आले नाही. फक्त मंगव्वाने मला या संकटातून वाचवले आहे. आता आमचे घरदार व्यवस्थित ठेवावे व आपापसात प्रेम वाढवावे ही विनंती. मंगराय सिद्ध म्हणाला, तुझे घर व्यवस्थित करतो आहे. तसेच आपण पाहुण्याचे नाते जोडूया. तू तुझ्या पद्मावती या सुंदर मुलीचा हात अमोघसिद्धाच्या हातात द्यावा, म्हणजे मला गुरुसोबत मातेची सेवासुद्धा घडून येईल. हे शब्द ऐकून नरुट्या पाटील आपली मुलगी पद्मावतीचे लग्न अमोघसिद्धाबरोबर लावण्यास तयार झाला. मंगराय सिद्ध बोलून आपल्या गुरुच्या मठात निघून आला. रात्रंदिवस गुरुची सेवा करू लागला. काही दिवस गेल्यानंतर मंगराय सिद्धास एके दिवशी विचार सुचला. त्यास आपण गुरुच्या लग्नाबद्दल विचारावे असे वाटले. आपल्या गुरूंची सेवा करून संपल्यानंतर गुरुपुढे उभा राहिला, नमस्कार केला व बोलू लागला, आपण आता लग्न करावे असा हट्ट धरला. अमोघसिद्ध म्हणाला, अरे मंगराय सिद्धा, तू मला या लग्नाच्या कोड्यात विनाकारण गुंतवू नकोस. त्याचा तुला व मला त्रास होईल. तरीही पण तुझ्या मनात असेल तर माझ्या वेताच्या काठीस बाशिंग बांधावे. अशा पद्धतीने पद्मावतीबरोबर माझे लग्न लावावे. याच पद्धतीने रविवारचा मुहूर्त पाहून लग्न सोहळा पार पडला. मंगराय सिद्ध मातापित्यांची सेवा करू लागला. आठवा अध्याय समाप्त.